Marathi महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. Beed शहरामध्ये आहे आणि माझ्या पाठीमागं तुम्ही पाहिलं असेल, गवत उगलेलं आहे आणि एका प्रशस्त ठिकाणी बसलेलं आहे. म्हणजे मागचं बॅकग्राऊंड काय आहे, परिस्थिती काय आहे, वातावरण काय आहे हे महत्त्वाचं नाही आहे. स्क्रीनमध्ये असलेला माणूस महत्त्वाचा आहे. मागच्या 4-8 दिवसांपासून सोशल मीडियावर धार्मिक संस्थेच्या जागा आहेत त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. संसदेमध्ये केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी प्रश्न उपस्थित केला की अनेक धार्मिक स्थळांमध्ये, खास करून हिंदूंच्या धार्मिक स्थळांवर मुस्लिमांचा ताबा आहे आणि तो ताबा काढून घेण्यासाठी किंवा मग त्याच्यामध्ये सुधारणा आणण्यासाठी वक्फ बोर्डाचं सुधारणा विधेयक काल मांडलं, त्यावर चर्चा झाली. देशभरामध्ये त्याबद्दल चर्चा, उलटसुलट प्रतिक्रिया, उत्तरं, प्रश्न होत आहेत. आणि प्रेक्षकांना सांगू इच्छितो की माझी जरा तब्येत खराब असल्यामुळं आवाज बसलेला आहे, मला सहकार्य कराल. माझ्यासोबत शास्त्री बीडकर शास्त्री आहेत. त्यांचे पूर्वज इथल्या ग्रामदैवतच ना, खंडेश्वरी मातेचे फार पूर्वीपासूनचे, म्हणजे जवळजवळ शेकडो वर्षांपासूनचे इथले ते खाजगी पुजारी आहेत आणि त्यांनीच इथलं देवी जी आहे ती त्या ठिकाणी बसवलेली आहे. आणि आजपर्यंत म्हणजे 89पर्यंत त्यांच्या आजपर्यंत पूजा देवीची तेच करतायत.
आजपर्यंत पूजा आम्ही करतोच आहे.
मात्र जसं कंकालेश्वर मंदिराचं झालं, कालच्या तुम्ही रिपोर्टमध्ये पाहिलं असेल, मी कंकालेश्वर मंदिरामध्ये कोणी कोणी जमिनी ताब्यात घेऊन विकल्या, ट्रस्ट तयार केलं, त्यामध्ये स्पष्ट नावं सांगायची झाली तर ते कदम असतील श्रीपतराव, त्यानंतर आता हयात नसलेले हे रणजितसिंह चौहान असतील आणि त्यांचे आता पूर्वज म्हणजे त्यांचे जे मुलं आहेत, त्यांचे भाऊ आहेत, या सगळ्यांनी मिळून पुन्हा एकदा कंकालेश्वर मंदिरावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला आहे. जवळजवळ 10-11 एकर जमीन त्यांनी मिळून जे आहे ते तिथली विकलेली आहे. तशाच प्रकारचा प्रकार इथे सुद्धा आहे. जमीन मंदिराकडं आहे मात्र ताबा त्यांच्याकडं आहे, नावावर यांच्या आहे मात्र ताबा त्यांच्याकडं आहे, मंदिर नावावर यांच्या आहे, यांनी स्थापन केलं आहे असा सुद्धा दावा यांचा आहे, कागदोपत्री दावा आहे. आणि निधी जो येतो आहे तो चव्हाण कुटुंबियांकडून गिळंकृत केला जातो आहे, अशी सगळी सध्याची परिस्थिती आहे. त्यांच्याकडून मी काही पुढच्या मिनिटांमध्ये जाणून घेणार आहे की त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे आणि कशा प्रकारचे ते या ठिकाणी होते. तुमचा थोडक्यात परिचय Marathi Maharashtra प्रेक्षकांना द्याल की तुम्ही कोण आहात?
मी अरुण वसंतराव बीडकर शास्त्री. माझे वडील जे ते माझे वडील आणि माझे चुलते ह्या खंडेश्वरी मंदिर देवस्थान जे आम्ही हे त्यांनी हे रजिस्ट्रेशन केलं 1962ला. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आम्ही त्या देवस्थानावरती मूळ पुजारी आहेत म्हणून आम्ही त्या ठिकाणी पूजा करतो. परंतु 1978-79ला हे श्रीपतराव कदम आणि इतर त्यांची जी मंडळी आहे बीडचे असलेले पुढारी लोक, त्या पुढारी लोकांनी एक स्कीम तयार केली आणि त्या स्कीमच्या आधारे त्यांनी ते मंदिर काबीज करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी त्यांच्या वैयक्तिक घटनेप्रमाणे आम्हाला प्रत्येक वेळेस त्याच्यातून डावलण्याचा प्रयत्न केला आणि डावलण्याचा प्रयत्न केल्यामुळं काय झालं की आम्हाला त्या ठिकाणी कसल्या प्रकारचा हस्तक्षेप ते करू देत नव्हते. मस्तकमाता देवस्थान हे आमचे देवस्थान जे आहे आमचं, हे आमचे पूर्वज सूर्यश्री शास्त्री ह्यांनी जे ते अध्यात्माच्या देवावरती म्हणजे त्याला म्हणतात थोडक्यात प्राणायाम करत होते पहिले लोक, म्हणजे आत्मा हे परमात्म्यालापर्यंत भिडण्यासाठी जात होता, म्हणून ते त्या ठिकाणी तपश्चर्याने माहूरगड निवासी जात असत. असं करत असताना काय झालं की एके दिवशी देवी त्यांना प्रसन्न झाली. देवी प्रसन्न झाल्यानंतर देवी म्हणले की अरे म्हणे तू अशा प्रकारे येतोस म्हणे, तुझा आत्मा जर हवेत विलीन झाला तर त्याचं पाप मला लागेल म्हणे, त्याच्यामुळं तू इथं आता आहे ना तर त्रास घेऊ नको म्हणे, मी तुझ्या पाठीमागे येते. मग असं करत असल्यानंतर हे त्यावेळेस हे चंपावती राणीचं राज्य होतं. चंपावती राणीच्या राज्यामध्ये हा खंड म्हणजे भाग, म्हणजे ज्या ठिकाणी आता देवी थांबली त्या ठिकाणी शास्त्री जे ते पाठीमागं वळून पाहिलं. पाठीमागं वळून पाहिल्यानंतर काय झालं, त्यांनी त्यांनी दिलेल्या शब्दाप्रमाणे त्यांची त्यांनी स्थापना केली. त्यांची तिथं देवीची स्थापना केल्यानंतर ते तिथंच राहू लागले ते. तर यावेळेस हे चंपावती राणीच्या राज्यामध्ये काही जे ते सैन्य लढण्यासाठी औरंगाबादला गेलेलं होतं. तर ते औरंगाबादचं सैन्य परत आलं. परत आल्यावर त्यांनी बघितलं हे हेमाडपंथी देऊळ आहे आणि जाताना देऊळ नव्हतं म्हणलं येताना देऊळ कसं काय झालं, म्हणून ते आतमध्ये आले. आतमध्ये आल्यानंतर त्यांनी विचारलं, त्यावेळेस शास्त्री सकाळच्या वेळेस पूजा करत होते. त्यांनी विचारल्यानंतर ते म्हणले अरे म्हणले बम्मन क्या कर रहा बोले. ते म्हणले कुछ नाही म्हणले साहब.
शास्त्री म्हणजे काय नाव होतं?
सूर्यसूर्य शास्त्री.
तुमचे कोणते पूर्वज होते?
सूर्यसूर्य शास्त्री आमचे पूर्वज ज्यांनी ही देवी आणली ते. आणि त्यांनी मग असं विचारल्यानंतर त्यातल्या काही लोकांनी, मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो, त्या लोकांनी विचारलं की आज कोणती तिथी आहे. मग त्या दिवशी होती अमावस्या आणि त्यांच्या तोंडून पूर्णिमा म्हणून शब्द गेला. ते गेल्यानंतर अरे म्हणले हे कोणतरी ढोंगी दिसतो म्हणले. त्यातल्या काही लोकांनी पुन्हा त्यांना प्रश्न विचारले की म्हणले संध्याकाळच्याला म्हणले मग आज तुम्हाला चंद्र दिसेल का म्हणे. ते म्हणे अवश्य चंद्र दिसेल म्हणे, आम्ही संध्याकाळी परत येऊ म्हणले, आम्हाला जर चंद्र नाही दिसला तर आम्ही तुझा खात्मा करून टाकू म्हणले. ते तिथून निघून गेले. संध्याकाळच्या वेळाला नमाज टायमाच्या टायमाला हे काही लोक मंडळी जे विदूषक मंडळी जे होते ते विदूषक मंडळी मुद्दामून जाणून हे तो पुन्हा मंदिराकडं आले. मंदिराकडं आले तर शास्त्री त्यावेळेस तिथं देवीसमोर खडगं घेऊन बसले होते. खडगं घेऊन म्हणजे त्या प्रकारची मोठी सुरी. आणि ते म्हणले अरे ह्या यौवनाच्या हातून मरण्यापेक्षा मी माझ्या हाताने मुंडका कापून तुझ्या पायावर अर्पण करतो म्हणले. असं म्हणल्यानंतर त्यांनी हे सैन्य गाभारापर्यंत येऊ लागलं. त्यांचं मन विचलित झालं. त्यांनी त्या आपल्या हात मानेवरती सुरी मारण्यासाठी घेतली. त्यावेळेस देवीनं त्यांचा हात धरला. अरे म्हणले असं काय करतोस म्हणले, पहा म्हणले बाहेर उजेड पडला आहे म्हणले. तर त्यावेळेस लोकांनी जे गाभारात यायला लोकांनी पाहिलं तर त्यांना चंद्र दिसला. चंद्र दिसतो ते म्हणले अरे बोले चांद दिख रहा, चांद दिख रहा.
ते काही लोकांनी त्यांची माफी मागितली, पण त्यांनी अमावस्याची पौर्णिमा केली म्हणून आम्हाला ही जहागिरी मिळाली. त्यावेळेस हैदराबाद स्टेटचं राज्य होतं. हैदराबाद स्टेटमध्ये निजाम ज्यावेळेस नमाज पाडण्यासाठी गेला होता त्यावेळेस त्यांनी बाहेर आला, विचारले मौलानाला की आज कोणसी तिथी आहे? ते म्हणले आज तो बोले अम्मास है बोले. फिर ये चांद कैसा दिख रहा बोले. जाओ बोले, ये मराठवाड़ा जो है तो संत की भूमि है बोले, क्या कुछ होगा ये देखो म्हणे. मग एकमेकाचे फरमाने एकमेका ठिकाणी गेले. निजाम बादशाह स्वतः शास्त्रीच्या भेटीसाठी येऊन आम्हाला ही जहागीर दिली इथली. तर ती ठिकाणी आता ही 11 एकर जमीन आहे, ही आमची पूर्ण इनामी जमीन आहे आमची. आणि ते फक्त मग आता लोकांना दर्शनासाठी पुढं पुढं मागं काही त्रास होऊ नये म्हणून आम्ही रजिस्ट्रेशन 1962ला रजिस्ट्रेशन केलं याचं. आम्ही याचं ते रजिस्ट्रेशनमध्ये आम्ही वंश परंपरा विश्वस्त आणि पुजारी असल्याबद्दल तर रजिस्ट्रेशन आहे, परंतु ह्या लोकांनी त्याच्यामध्ये हात घालून फेरफार करून आम्हाला त्यातून हाकलून देण्याचा प्रयत्न चालू केलेला आहे.
कोणतं साल होतं जे रजिस्ट्रेशन तुम्ही केलं समजा धर्मादाय संस्थेकडं?
1962. धर्मादाय 1962ला केलेलं आहे.
हां, मग त्यावेळेसचे कोण होते अध्यक्ष, ट्रस्टी कोण होते तिथं?
त्यावेळेस आमचेच मूळ पुरुष म्हणजे आमचे वडील, आमचे चुलते हेच ट्रस्ट राजेश्वरराव आनंदराव बीडकर शास्त्री, उमेशराव आनंदराव बीडकर शास्त्री, वसंतराव आनंदराव बीडकर शास्त्री हेच मूळ त्यांचे आमचे
काय नाव आहे त्यांची? तुमच्याकडे आता ट्रस्टी ते असल्याचे काही पुरावे आहेत कागदोपत्री?
आहेत आहेत आहेत, माझ्याकडे सगळे पुरावे आहेत.
बरं, मग ते म्हणजे तुमचे वडील, त्यांचे वडील, हे कुठपर्यंत चाललंय?
हो, आम्ही रजिस्ट्रेशन केले ते पूर्ण
कोणत्या वर्षापर्यंत तुम्ही तुमच्याकडे जहागिरी तिथली म्हणजे ट्रस्टी होतात तुम्ही?
आम्ही आजही त्याच्यावर ट्रस्टी आहेत.
बर बर बर.
आम्ही आजही त्याच्यावर ट्रस्टी आहेत.
मग हे चव्हाण कधी आले त्याच्यावर? जे आता चव्हाण सांगतात की मी ट्रस्टी आहे किंवा मग 89ला त्यांच्या नावावर ट्रस्ट झालं.
हे 89ला आले. हे त्यांच्या नावावर ते ट्रस्टीमध्ये अध्यक्ष म्हणून आले त्याच्यावरती.
कसं येऊ शकलं, म्हणजे कसे येऊ शकले ते तुमच्या वडिलांचं किंवा पूर्वजांचं नाव काढून ते ट्रस्टी कसे येऊ शकलेत, काय माहिती आहे तुम्हाला?
हां, आता ते आता याच्यावर सांगण्याचा प्रश्न नाही, परंतु आता धर्मादायामध्ये काय चालतं हे सगळ्यांना माहिती आहे.
बर बर.
त्याच्यामुळं ते ट्रस्टी कसे आले आता याचा तुम्ही विचार करा त्याच्यावरती, कारण आम्ही त्यांना
म्हणजे धर्मादाय संस्थेमधून ट्रस्टी झाले, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा विचारात न घेता?
तो आम्हाला कसल्या प्रकारचा विचारत नाही घेता.
हां हां हां.
त्या स्कीममध्ये आम्हाला विचारात घेऊन आम्हाला काढून
मग ते कधी कळलं तुम्हाला की आपण आता ट्रस्टनी राहिलेलो नाही तर आपले ट्रस्ट कोणीतरी हायजॅक केलंय?
नाही आहे. आम्ही त्याच्यावर ट्रस्टी राहिलो नाही, आम्ही त्याच्यामध्ये ट्रस्टी आहोतच.
हां,
आजपर्यंत आम्ही त्याच्यावरती ट्रस्टी आहोत.
मग आता आता ते कसे ताबा करतायत किंवा मग ते दावा करतायत की मी ट्रस्टी आहे इथला, आणि सांगितलेल्या माहितीप्रमाणे निधी येणारा तो सगळा तिथेच हडप करतात असं सांगितलं करतात.
तेच हडप करतात आणि आम्हाला त्या ठिकाणी ते येऊ देत नाहीत.
हां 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 हां, मग आता ट्रस्टी तेच आहेत तिथं.
ते आता सध्या थोडक्यात सांगायचं म्हणजे त्याला प्रोव्हिजनल ट्रस्टी आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
आत्ताच्या निकालापर्यंत आता 2 महिन्यामध्ये निकालताना प्रोव्हिजनल ट्रस्टी म्हणून दिलेलं आहे त्यांनी.
मग तुमची फसवणूक झाली किंवा मग आम्हाला ट्रस्टी आम्हाला विश्वासात न घेता आम्हाला पदावरून काढलं, ट्रस्टमधून काढलं, ह्याची काही तक्रार वगैरे कुठे केली तुम्ही?
आम्ही तक्रार केली, त्याची स्कीमला आम्ही चॅलेंज केले आणि त्या स्कीमच्या चॅलेंजचा आता निकालासाठी तारीख आहे ती.
बरं बरं. कधी चॅलेंज केलं, कोणतं वर्ष होतं ते काय माहिती आहे?
तो 2021ला चॅलेंज केलं.
बरं बरं. 2021ला. चव्हाण कोणत्या वर्षी ते ट्रस्टी झाले?
ते 89ला ट्रस्टी झाले.
89पासून कालच्या 21पर्यंत होते का मग ते?
नाही, 18पर्यंत होते.
18पर्यंत. नंतर तुम्ही चॅलेंज केलं?
नाही, आम्ही तर चॅलेंज 21ला चॅलेंज केलं आम्ही.
मग का वाटलं तुम्हाला की चांगलं चॅलेंज केलं पाहिजे?
हा, की हे सगळं इलिगली आहे. हे सगळं आम्ही वारसा हक्काने असला ना तरी जमीन जहागीर आहे, मंदिर सगळं माझं आहे, देवस्थान सगळं माझं आहे, या लोकांचा काही संबंध नाही. हे आतमध्ये जे आहे ते अतिक्रमण करून घुसलेले आहेत.
पण चौहान ट्रस्टी नसले पाहिजे, त्यांचा नेमका काय त्रास होतो तुम्हाला? तिथल्या भक्त मंडळींना काय होता, मंदिराला काय त्याचा त्रास होत होता किंवा मग काय हानी पोहोचत होती, काय तुमचं म्हणणं आहे?
भक्त मंडळाकडून जे ते त्यांनी इलिगली पैसे जमा केलेले होते त्यांनी, आणि ते त्या ठिकाणी आमच्या जमिनीवरची जागा ते भाड्याने देत होते, पण आम्हाला भाडं घेऊ देत नव्हते.
मंदिराच्या जागेवर?
मंदिराच्या जागेवर, आणि मंदिराच्या जागेवर लाखो रुपयाची अफरातफर त्यांनी केलेली आहे. तशा प्रकारचे पुरावे आहेत.
मग ट्रस्टला आलेला निधी ते कुठं खर्च करतात काय
त्याचे काही हिशोब वगैरे त्यांनी दाखवलं नाही.
89पासून ते ट्रस्टी आहेत. मंदिराची रंगरंगोटी झाली असेल, त्याचे काही रोषणाई असेल आणि आसपास आवारामध्ये किमान 20 गुंठ्यांमध्ये आवारामध्ये कुठल्या एखादी सुशोभीकरण शिवाय इतर कुठला विकास दिसत नाही मंदिराचा.
नाही, काही केलं नाही. काही
89 कुठं आहे ते पैसे, कोण खात आहे?
आता ते पैसे कोणी खाल्ले ते आता ते त्यांनाच माहिती आहे कोणी खाल्ले ते. आपण त्यांना विचारला गेल्यावर ते आम्ही हिशोब देतो हिशोब देतो असं नुसतं मोद बोलतात.
बरं, त्यांचे आता ट्रस्टी आहे तर त्यांना कोण नेमकं सहकार्य करतं? पॉलिटिकल लीडर असेल किंवा मग ट्रस्टी आहेत, हे तर कसं पाठबळ आहे त्यांना? काही सांगता येईल तुम्हाला? काही सांगायचं आहे कोणाचं नाव वगैरे?
नाही, असं कोणाचं आता नाव घेता येणार नाही, कारण हे सगळे हत्तीचे मस्तकच सगळे. हे हत्तीचे मस्तक असल्यामुळे आपण कोणाचं वैयक्तिक नाव घेऊन काही सांगू शकत नाही.
मला
पण ह्याची जर CID मार्फत जर चौकशी केली तर तुम्हाला त्यांच्या लक्षात घेऊन जाईल.
बरोबर बरोबर. आम्ही कालच्या 8 दिवसापूर्वी, 6 दिवसापूर्वी सभागृहामध्ये अमित शहानी प्रश्न उपस्थित केला की हिंदूंच्या मंदिरावर मुस्लिमांचा ताबा आहे. खरं तर इथं हिंदूंनीच हिंदूंची जमीन खाल्ल्याचं आम्हाला पाहायला मिळतं आणि हिंदूच मंदिरावर कुठेतरी अतिक्रमण करून स्वतःच्या घशामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घालतायत.
हो. हो. हो.
हिंदूच हिंदूंना धोके देत आहेत.
हो.
यावर काही बोलायचं आहे का, काही सांगायचं आहे का? अमित शहा असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांना काही सांगायचं आहे का तुम्हाला?
नाही, हो, ही जी मंडळी आहे ना, ही गावखोरी मंडळी म्हणजे म्हणते ते गावगुंड, या गावगुंडांनी जे सगळे देवस्थानावरती स्वतःच प्रस्थापित स्वतःच अस्तित्व प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आहे यांनी. या ठिकाणी बीडचं कंकालेश्वर मंदिर असो, खंडेश्वरी मंदिर असो, ना तर इतर मंदिर असो, यांना खायला जागा नाही म्हणून हे आता मंदिरामध्ये घुसायला लागलेले आहेत.
मध्यंतरीच्या काळामध्ये याच वर्षामध्ये उल्लेख केला की बुवा निधी आला होता तो परत गेला, काही वादामुळं किंवा मग ह्यांच्या ह्या सगळ्या हेकेखोरपणामुळे परत गेला.
परत गेला. हो.
मंदिराला येऊ शकला असता तर काही काय पलाट झाला असता?
नाही, पण मंदिराला तो निधी येऊन माझ्या माझ्या जागेवर मला विश्वासात न घेता हे लाखो रुपयाचा अपहार करायला लागलेले आहेत.
माझ्या जागेवर म्हणजे कोणाच्या नावावर जागा आहे?
हे माझ्या वडिलाच्या जागावर जागा आहे.
म्हणजे मंदिराची 11 एकर जमीन तुमच्या नावावर आहे का?
हा, माझ्या नावावर आहे.
आज तुमच्या नावावर?
आज माझ्या नावावर आहे.
7-12 कोणाच्या नावावर आहे?
7-12 वडिलाच्या नावावर आहेत.
म्हणजे तुम्ही त्याचे मालक आहेत?
आम्ही त्याचे मालक आहेत.
आजपर्यंत?
आजपर्यंत मालक आहेत.
ट्रस्टच्या ताब्यात सुद्धा नाही?
ट्रस्टच्या ताब्यात नाही आहे ती.
तुमच्याच नावावर जमीन आहे?
आमच्याच नावावर जमीन आहे. आणि आता ती जमीन त्यांनी काय केली, शहरामध्ये घेतली. शहरामध्ये घेतल्या काळामुळं काय झालं की त्याचे PR card तयार होते.
ते PR card तयार होण्याची प्रक्रिया चालू आहे.
हां, PR card तर कसेही होतात हे तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे.
हो, माहिती आहे.
आणि म्हणून ही सगळी जमीन हडपण्याचा प्रयत्न सुरू आहे त्यांचा.
प्रयत्न करत आहेत. म्हणजे ज्याप्रमाणे त्यांनी कंकालेश्वराची लूट केली आहे त्याप्रमाणेच यांना ही स्वतःला त्यावरती ट्रस्टी घोषित करून ही जमीन हडप करण्याचा ह्यांचा डाव आहे.
म्हणजे हे सगळं लोकांना का माहिती नाही किंवा मग लोक येऊन पुढे येऊन का बोलत नाहीत? आपलं एक श्रद्धास्थान आहे, तिथं आम्ही भक्ती करतो, जातो दरवर्षी, लाखो हजारो लोक त्या ठिकाणी येतात यात्रेच्या निमित्ताने. असे असताना सुद्धा ह्या ट्रस्टींना कुठेतरी देवाच्या नावावर पैसे घ्यायला भीती वाटत नाही का, किंवा मग काही थोडीफार वाटत नाही का?
नाही का त्यांना त्यांना ते भीती वाटायचं कारण ते गावगुंडच आहेत ते, त्यांना भीती वाटायचं काय कारण नाही. लोक त्यांच्या विरोधात बोलत नाही. प्रत्येक जण धंद्यावाला जो आहे तो धंद्यावाला स्वतःच्या धंद्यासाठी म्हणून 8-10 दिवस त्या ठिकाणी येतो, त्याला बाकी ठिकाणी चर्चा करायची काही गरजच नाही आहे.
तुम्हाला या त्यांच्या विरोधामध्ये तुम्ही सांगितलं की धनदांडगे ते पैशावाले आहेत, काही बी करू शकतात, हत्तीचे मस्तक आहेत, तुम्हाला ह्याची भीती वाटत नाही का की आपण जरा थोडंसं त्यांच्या क्रॉसमध्ये गेलं तर आपल्याला
हो, नाही भीती वाटायचं काय कारण नाही, कारण मी माझ्या स्वतःच्या हक्कासाठी भांडतोय आणि उद्या देश माझ्या पाठीमागे उभा राहील माझ्या हक्कासाठी. पंतप्रधान सुद्धा त्यांना जर माहीत झालं तर ते सुद्धा माझ्या पाठीमागे उभा राहतील. मला भीती वाटायचं काही कारणच
बरं, या सगळ्या गोष्टींबद्दल तुम्ही वरिष्ठांकडे कुठे तक्रार केली का? मुख्यमंत्री असतील, तात्कालीन असतील, आत्ताचे असतील, त्या काळामध्ये 89ला कोणी होतं का, किंवा मग 18ला 20 24ला जो लढा उभारला तुम्ही त्या काळामध्ये धर्मादाय संस्थेची काही तक्रार केली का?
नाही. मी
धर्मादाय संस्थेकडे तुम्ही जाऊन हे का चुकीचं केलं बा तो विचारणा केली का कधी?
ते 1900 मला वाटतं 1900 मला इसवी सन काय आठवत नाही, त्यावेळेस बाबासाहेब भोसले हे कायदेमंत्री होते. त्यावेळेस बाबासाहेब भोसलेला मी स्वतः निवेदन दिलं होतं त्यावेळेला की या ठिकाणी जे ते ह्या देवस्थानचा मी मालक आहे असं आहे. त्यावेळेस हे श्रीपतराव कदमसुद्धा होते त्यावेळेला. मग त्यांनी त्यांच्या काय चर्चा झाला माहीत नाही, पण त्यांना त्यावेळेस ती पूर्ण माझी प्रॉपर्टी हडप करण्याचा श्रीपतरावचा डाव होता त्यावेळेला, त्यावेळेसचा पिरियड होता हा. पण तर त्यांना ते बाबासाहेब भोसले जे होते कायदेमंत्री त्यावेळेस त्यांच्यामुळं त्यांना हे काही जमलं नाही.
म्हणजे तिकडं
ते म्हणले ही जमीन त्यांच्या नावावरची इनामी जमीन आहे, यात काही करता येत नाही. इथं म्हणले देवापेक्षा म्हणले भक्तगणाचाच उदो उदो जास्त दिसतोय म्हणले
म्हणजे त्या कंकालेश्वर मंदिरामध्ये सुद्धा श्रीपतराव कदमांचा हस्तक्षेप आहे, तिथली जमीन त्यांनी विकली, इकडे काहीतरी थोडीशी चवळढवळ करण्याचा प्रयत्न केला त्यांनी.
आहे. चालू आता त्यांचा प्रयत्न म्हणजे आता त्यांचा पुढचा प्रयत्न हे होत आहे, त्यांना इकडचा खायला नाही मिळाला, आता उद्याला कंकालेश्वराचं ते मंदिरामध्ये इकडचे घुसणार, या मंदिरात नाही मिळालं तर अजून दुसऱ्या मंदिरात घुसतील.
तुम्ही सांगितलं की आम्ही 24ला 23 21ला मागच्या तक्रार दाखल केली आहे, त्याची निकाल आहे, कधी तारीख आहे त्याची सुनावणी वगैरे कधी होणार आहे काय?
हो, केली की. हो, आता या उद्याच्या 15 तारखेला आहे, 15/4ला
त्या ट्रस्ट संदर्भामध्ये आहे की जमिनी संदर्भामध्ये नेमकी कसली तक्रार आहे ती?
ट्रस्ट संबंधामध्ये आहे.
हे ट्रस्ट आमच्या नावावर करून देण्यात यावं,
नाही नाही नाही, आमच्या नावावरच आहे ते, ह्यांचा या ठिकाणी संबंध नाही, कायदेशीर घोषित करावं, घोषित करावं.
म्हणजे आम्हाला कायदेशीर घोषित करावं, आम्ही ट्रस्टी आहोत हे घोषित करावं. मग ते का त्याच्यावर निकाल लागत नाही? धर्मादाय संस्था काही थोडीफार तुम्हाला जुमानत नाही आहे का, की किंवा कोणाच्या तरी ऐकत आहे, कोणावर तरी मेहरबान आहे, असं काही आहे का?
हां, असं असंच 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 समजा,
म्हणजे धर्मादाय संस्था ही बटीक झालेली आहे किंवा मग बेकायदेशीर वागतात तिथले आयुक्त.
असंच समजा. हो हो,
जसं कंकालेश्वर मंदिराचा निकाल येऊन सुद्धा तिथल्या ट्रस्टीवर कारवाई करण्याचे आदेश येऊन सुद्धा कुठल्याही प्रकारची धर्मादाय संस्थेकडून कारवाई होत नाही, तसंही तुमच्याकडेच आहे.
त्याच प्रकारे हे या मंदिरावर वागतात, आमच्याकडं आहे.
म्हणजे इकडं धर्मादाय संस्था इथं नावाला आहे, कोणाच्या तरी धनदांडग्या या एखाद्या मंत्र्याच्या, एखाद्या आमदाराच्या, खासदाराच्या सांगण्यावरून किंवा मग देवाणघेवाणवरून आर्थिक लाभ मिळवून कुठल्या तरी एखाद्या पैशावाल्या माणसाच्या नावावर कुठंतरी जमीन हवाली करायची आणि कुठला त्या विरोधातला कायदा आला तर त्याला जुमानायचं नाही, त्याला केराची टोपली दाखवायची, हा सगळा प्रकार त्या ठिकाणी सुरू आहे.
हो. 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 हो, अशा प्रकारे आहे.
तुमचे खूप खूप म्हणजे थोडक्यात आता तुम्ही मला माहिती दिलेली, येणाऱ्या काळामध्ये दीर्घ तुमचे कागदोपत्री घेऊन आपण माहिती सादर करूयात. मात्र थोडक्यात आम्ही माहिती जाणून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे धर्मादाय संस्था असेल, धर्मादाय आयुक्त असतील, इथले स्थानिकचे धर्माचे ठेकेदार असतील आणि ते धर्माला वाचवतो म्हणून किंवा मग आम्ही काही वेगळ्या गोष्टी करतोय धर्मासाठी, देवासाठी, सुशोभीकरणासाठी, विकास कामांसाठी आम्ही निधी आणू आणि म्हणून कुठेतरी आम्ही ट्रस्टवर असलो पाहिजेत अशा प्रकारच्या भूलतापा देऊन ट्रस्ट मिळवलं आणि त्याच्यानंतर वर्षानुवर्ष शासनाचा निधी, लोकप्रतिनिधींचा निधी, भक्तांची देणगी आणि या सगळ्या गोष्टी स्वतःच्या घशामध्ये घालण्यामध्ये हे सगळे यशस्वी झालेले आहेत. इकडे मात्र गोरगरीब लोकांना कुठल्याही प्रकारची काहीही माहिती नाही. खरं तर गोरगरीब लोकांना, शेतकरी शेतमजुरांना काही माहीत नसतं, यायचं, दर्शन घ्यायचं, निघून जायचं. मात्र त्यांना काही लोकांना जे अज्ञान आहेत किंवा मग याचं अज्ञान त्यांना असतं, या लोकांना माहीतच नाही की कोट्यवधी रुपयांचा निधी इथे येत असतो. जसा कालचा निधी 2-3 कोटी रुपये, 3 कोटी रुपयांचा, 4 कोटी रुपयांचा निधी फक्त ह्यांच्या हेकेखोरपणामुळं तो निघून गेला.
4 कोटी रुपयाचा
आणि अशाच प्रकारचे निधी आता कोणीतरी आवाज उठवल्यामुळं तो निघून गेला असेल, मात्र याच्या अगोदर 89 पासून
आमदार साहेबाच्या म्हणण्यामुळं तो निधी परत गेला, तक्रारीमुळं तो निधी परत गेला.
तक्रारीमुळं, लेटरमुळं, संदीप क्षीरसागर यांच्या तक्रारीमुळं तो निधी परत गेलेला आहे की हे कसं काय चाललंय, सगळं बेकायदेशीर चाललंय, कुठं खर्च करणार आहात किंवा मग काय करणार आहे, त्याची कुठल्याही प्रकारची माहिती न दिल्यामुळं बरोबर तो निधी परत गेलेला आहे.
बरोबर आहे.
प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यामुळे 89 पासून चव्हाण, रणजितसिंग चव्हाण होते आणि त्याच्यानंतर त्यांची मुलं असतील, कोण असतील, हे सगळं ट्रस्ट आतापर्यंत हे पाहत होते. आणि 89 पासून आजपर्यंत हे इथला निधी, भक्तांचा निधी, देवस्थानाला आलेली इन्कम, हे सगळ्या गोष्टी स्वतःच्या घशामध्ये घालून बसलेल्या आहेत. हे सगळ्या लोकांसमोर आणण्याचं काम Marathi Maharashtra माध्यमातून आम्ही करतोय. या मुलाखतीमध्ये इथेच थांबतोय. येणाऱ्या काळामध्ये सगळ्या गोष्टी, घडामोडी तुम्हाला क्रमवार पद्धतीने सांगितल्या जातील. खूप खूप धन्यवाद तुम्ही Marathi Maharashtra दिलेल्या वेळाबद्दल.
आणि दुसरी गोष्ट त्यामध्ये सांगायची म्हणल्यानंतर ह्या आमची ज्या शास्त्रींनी जी देवी आणली आहे, शास्त्रींनी देवी आणली, त्यांची बाहेरच्या बाजूला जे येते त्यांची स्वतःची जिवंत समाधी आहे. आणि ह्या लोकांनी त्या सुशोभीकरणाच्या नावाखाली जे येते ती समाधी माझी पाडली, त्याबद्दलचे
म्हणजे इतिहास आणि रेकॉर्ड नोंद नष्ट करण्याचा प्रयत्न.
नष्ट करण्याचा प्रयत्न केला, पुरावे नष्ट करण्याचे प्रयत्न केले. ती समाधी पाडल्याबद्दलचे सुद्धा माझ्याकडे पुरावे आहेत. आणि आता थातूर मातूर तिथं काहीतरी करून आपलं त्या ठिकाणी लोक जे येते त्यांना त्या ठिकाणी हे लोक त्यांना चपला सोडायला लावतात, त्या ठिकाणी नारळ फोडायला लावतात, हे त्या ठिकाणी हे प्रक्रिया करायला लावतात. आणि त्यांचेसुद्धा त्या ठिकाणी इतर लोक जे बसलेले आहेत ना ते सुद्धा त्या ठिकाणी चपला घेऊन त्या माझ्या समाधीच्या ठिकाणी बसलेले सुद्धा माझ्याकडे पुरावे आहेत. आणि अशा प्रकारे माझ्या समाधीची विटंबना करतात ते, म्हणजे जाणून बुजून माझं सगळं देवस्थान हडप करण्याचा यांचा हा प्रयत्न आहे.
तुम्ही कुठपर्यंत लढणार आहात शेवटचा लढा?
आता माझा हा शेवटचा लढा आहे. माझं आता 70 वर्षाचं वय झालं आहे. मी आज जवळपास 30-35 वर्ष मी यांच्याबरोबर लढा देत आलो आहे.
आणि सगळे निकाल माझ्यासारखे झाले असताना देखील विनाकारण जे ते फेर चौकशीच्या नावाखाली आजपर्यंत त्यांनी प्रॉब्लेम केलेले आहेत.
जी, तर याच प्रकारची माहिती आहे ती Marathi Maharashtra प्रेक्षकांना आणि तमाम महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांना दाखवण्याचं काम आपण या ठिकाणी करत होतो. या मुलाखतीमध्ये इथेच थांबणार आहोत. तुमचे खूप खूप धन्यवाद Marathi महाराष्ट्राला दिलेल्या वेळाबद्दल.
आणि या ठिकाणी माझ्याकडं खंडेश्वरी मंदिराबद्दल जे आमच्या नावावर झालेली जागीर माझी विरासत आहे, माझी मुंतखब आहे. ह्याची ही निजामकालीन मुंतखब माझ्या नावावरची आहे, विरासत माझ्या नावावर झाली देवस्थानच्या पुजारी म्हणून. पण ह्यांना हे धर्मादाय म्हणा अथवा कुठलंच ह्याला जुमानाला तयार नाही आहे.
येणाऱ्या काळामध्ये सर्व सर्टिफिकेट, कागदोपत्री दस्तऐवज घेऊन या ठिकाणी पुन्हा एकदा Marathi Maharashtra प्रेक्षकांसमोर येणार आहोत.
सर्टिफिकेट आहे माझ्या. हो
तुर्तास या ठिकाणी थांबतोय. खूप खूप धन्यवाद.
सर, तुम्ही माझं जे आहे ते इथं हे घेतल्याबद्दल तुमचा शतशः धन्यवाद. तुम्ही सत्याला या ठिकाणी वाचा फोडत आहेत म्हणून मी तुझा शतशः तुमचा आभारी आहे.
खूप खूप धन्यवाद.